औंढा नागनाथ नांदेड ते छत्रपती संभाजीनगर मार्गावर औंढा नागनाथ जिंतूर टी पॉईंट मुखेड येथे अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी बंजारा समाजाच्या हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावा यासह इतर मागणीसाठी सकल बंजारा समाज बांधवांच्या वतीने आज दुपारी 12 ते 2 वाजेदरम्यान नांदेड ते छत्रपती संभाजीनगर जाणाऱ्या मार्गावर औंढा नागनाथ येथील जिंतूर टी पॉईंट येथे तब्बल 2 तास रास्ता रोको आंदोलन करून मागण्याचे निवेदन तहसीलदार हरीश गाडे यांना देण्यात आले. यावेळी सर्व वाहतूक ठप्प झाल्याने रस्त्याच्या तीन तर्फा वाहनांच्या मोठ्या रांगाच रांगा लागल्या होत्या. या रास्ता रोकोत मुखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर तुषार राठोड, बंजारा समाजाचे नेते BD Chavan, advocate Santosh Rathod, Sunil Rathod, doctor Mukesh Pawar, Dilip Rathod, doctor Mohan Rathod, Bhausaheb Chavan आदींसह जिल्ह्याभरातून बंजारा समाज बांधव या रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. विभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंदे, पोलीस निरीक्षक गणेश राहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश भगत, दत्ता कानगुले, पोलीस उपनिरीक्षक शेख खुद्दूस, संतोष पवार, अफसर पठाण, यशवंत ग्रुप पवार, जमादार गजानन गिरी, सुभाष जैताडे यांनी बंदोबस्त ठेवला होता. रास्ता रोको आंदोलन संपल्यानंतर पोलीस यंत्रणेला एक तास वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी विशेष परिश्रम घ्यावे लागले. मागील 5 दिवसापासून बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर वडचुना येथील उपोषणास बसलेले नामदेव राठोड यांचे आमरण उपोषण मान्यवरांच्या विनंतीवरून मागे घेण्यात आले. प्रवीण ऋषी यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन उपोषण थांबवण्यात आले. परंतु वेळप्रसंगी आरक्षण मिळवण्यासाठी परत श्वास व श्वासाचा शेवट होईपर्यंत आपण परत बंजारा समाजासाठी आमरण उपोषण करणार असल्याचे नामदेव राठोड यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी डॉक्टर BD Chavan यांच्यासह समाज बांधवांची उपस्थिती होती. नामदेव राठोड यांनी उपोषण स्थगित केल्यामुळे प्रशासनाने मात्र एकदाचे सुटकेचा श्वास घेतला. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, नांदेड.